नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, कर्नाटका बँक मार्फत महाराष्ट्रात कस्टमर सर्व्हिस असोसिएट म्हणजेच लिपिक पदांची पर्मनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज देखील मागवले जात आहे. मित्रांनो, बंपर अशा वॅकन्सी असणारे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून जर तुमची पदवी असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात, ज्यासाठी एकोणसाठ हजार रुपये प्रति महिना इतका जबरदस्त पगार तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असणार आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, कर्नाटका बँक मार्फत महाराष्ट्रात कस्टमर सर्व्हिस असोसिएट पदाच्या बंपर अशा वॅकन्सीज भरल्या जात आहे. यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांना कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी असणं आवश्यक असणार आहे आणि मॅक्झिमम तुमचं वय सव्वीस वर्षापर्यंत असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. मात्र एस सी एस टी कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी पाच वर्ष वयाची विशेष सवलत देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता एस सी एस टी कॅटेगरीच्या उमेदवारांना सहाशे रुपये इतकं परीक्षा शुल्क तर बाकी कॅन्डिडेटला सातशे रुपये इतकं परीक्षा शुल्क या ठिकाणी भरावं लागणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी भरू शकणार आहात. मित्रांनो, एकोणसाठ हजार रुपये प्रति महिना इतका जबरदस्त पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता भरपूर सारे अलाउन्सेस देखील तुम्हाला बँक मार्फत या ठिकाणी दिले जाणार आहे. ऑनलाईन टेस्ट तुमची या ठिकाणी सर्वप्रथम कंडक्ट केली जाणार आहे. ऑनलाईन टेस्टमध्ये क्वालिफाय केल्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू देखील या ठिकाणी कंडक्ट केला जाणार आहे. ऑनलाईन एक्झामिनेशनचं सेंटर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये महाराष्ट्रातून मुंबई, पुणे हे तुमचं सेंटर असणार आहे. तुमच्या अकॉर्डिंग तुमचं जवळचं सेंटर तुम्ही या ठिकाणी देऊ शकणार आहात. मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम निवड झाल्यानंतर तुमची इंडक्शन ट्रेनिंग असणार आहे. इंडक्शन ट्रेनिंग नंतर सहा महिन्याचा तुमचा या ठिकाणी प्रोबेशन पिरियड असणार आहे. या प्रोबेशन पिरियडच्या कालावधीमध्ये जर तुमचा परफॉर्मन्स सॅटिस्फॅक्टरी असेल तर तुम्हाला पर्मनंट देखील केलं जाणार आहे. मात्र तीन वर्षाचा तुमच्याकडून सर्व्हिस बॉन्ड बँकेमार्फत या ठिकाणी लिहून घेतला जाणार आहे. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करू शकणार आहे आणि पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस ही टेंटेटिव्ह तुमची ऑनलाईन एक्झामची डेट देखील असणार आहे. ऑनलाईन एक्झामचा स्वरूप तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पाच वेगवेगळ्या सेक्शनवरती तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहे. प्रत्येक सेक्शन चाळीस मार्कला या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि चाळीस क्वेश्चन या ठिकाणी असणार आहे. प्रत्येक सेक्शन वाईज किती टाइम या ठिकाणी असणार आहे त्याची देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो दोनशे प्रश्न दोनशे मार्कला या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि त्यासाठी एकशे पस्तीस मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. इंग्लिश लँग्वेज मधून हे प्रश्न विचारले जाणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईपचे असे प्रश्न असणार आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी एक मार्क असणार आहे. मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी झिरो पॉईंट ट्वेंटी फाईव्ह इतके मार्क तुमचे काटले देखील जाणार आहे. मित्रांनो, फॉर्म भरताना फोटोग्राफ, सिग्नेचर कशा पद्धतीने अपलोड करायची, किती साईज असली पाहिजे त्याची संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. फॉर्म भरताना जो ईमेल ऍड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू असलेला द्यायचा आहे, कारण बँकेमार्फत याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ऍड्रेस थ्रू तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे.
सर्वप्रथम मित्रांनो, ही जी वेबसाईट आहे W W W dot Karnataka bank dot com या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. त्यानंतर करिअर पेजवरती यायचं आहे. करिअर पेजवरती आल्यानंतर तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. संपूर्ण डिटेल व्यवस्थित भरल्यानंतर तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्यानंतर एक अप्लिकेशन नंबर तुम्हाला प्राप्त होईल. तो अप्लिकेशन नंबर आणि डेट ऑफ बर्थ टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. संपूर्ण पर्सनल डिटेल, एज्युकेशनल डिटेल, काही एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स डिटेल टाकून तुम्हाला तुमचे जे डॉक्युमेंट या ठिकाणी ते संपूर्ण डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करायचे आहे. त्यानंतर फायनली तुम्हाला जे संपूर्ण जे डिटेल भरलेले आहे ते चेक करायचे आहे आणि सर्वात शेवटी तुम्हाला तुमचं पेमेंट करून या ठिकाणी फॉर्म सबमिट करायचा आहे. पेमेंट तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी करू शकणार आहे. यामध्ये debit card, credit card, U P I, mobile wallet सारखे ऑप्शन देखील वापरू शकणार आहे. पेमेंट केल्यानंतर पेमेंटची ई रिसिप्टची प्रिंट आणि ऍप्लिकेशनची प्रिंट आउट तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. यामध्ये फोटोग्राफ, सिग्नेचर बरोबर बाकीचे डॉक्युमेंट कशा पद्धतीने अपलोड करायचे आहे, किती साईज असली पाहिजे याची देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. ऑनलाईन एक्झामला जाताना कॉल लेटर बरोबर कोणते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे ते संपूर्ण डिटेल या ठिकाणी दिले आहे. मित्रांनो, इंटरव्ह्यू बरोबर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील या ठिकाणी केलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, तीस तारीख ही तुमच्या अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. कॅन्डिडेटसाठी काही जनरल इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, त्या देखील तुम्ही डिटेलमध्ये या ठिकाणी वाचून घ्यायचे आहे. जी पण इन्फॉर्मेशन तुम्ही या ठिकाणी प्रोव्हाइड करणार ती अचूक या ठिकाणी प्रोव्हाइड करायची आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली की तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.